संभाजीनगर शहरापासून वेरूळची लेणी ही तीस किलोमीटर अंतरावर आहे. ही आहे चौक आणि थोडीशी विश्रांती घेऊन आम्ही आता वेरूळची लेणी पाहण्यासाठी निघलेलो आहोत. तर गेटपाशी आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आता वेरूळच्या लेणीच्या दिशेने आम्ही चाललेलो आहोत. खूप सुंदर असं हे गार्डन आणि तिकीट काउंटरपाशी पोहोचून आम्ही वेरूळच्या लेणीचे तिकीट काढलेले आहेत.
टोकन संभाल के रखेंगे तो सौ रुपये मिलते हैं.
तर सोनेश सर्वांना सूचित करत आहे की टोकन सांभाळून ठेवा, नाहीतर तिथं नोटीस दिलेली आहे की शंभर रुपये दंड स्वीकारला जाईल. Ellora Caves जे वेरूळची लेणी या एंट्री गेटवर आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आम्ही आता चाललेलो आहोत आतल्या दिशेने. तर या ठिकाणी ते कॉइन्स जमा करून आतमध्ये सोडले जाते. भारत सरकारने या लेणीला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले आणि त्यानंतर ही भारत सरकारच्या पुरातत्व विभागाकडे सोपवण्यात आली. वेरूळची लेणी ही सह्याद्रीच्या सातमाळा पर्वत रांगेतील डोंगरकड्यात साधारण पाचव्या ते दहाव्या शतकाच्या कालखंडात कोरलेल्या एकूण चौतीस लेणी आहेत. कैलास मंदिर संपूर्ण पर्वत बाहेरून मूर्तीसारखे कोरलेले आहे. हे द्रविडी शैलीचे मंदिर म्हणून आकारले गेले आहे. एकूणच दोनशे शहात्तर फूट लांब, एकशे चोपन्न फूट रुंद हे मंदिर केवळ एक खडक कापून बांधले आहे. लेणीमध्ये कैलास लेणी हे स्थापत्य आणि शिल्पकलेचा मेळ असून प्राचीन शिल्पकलेचा तो कळसाप्रमाणे होय. आधी कळस मग पाया ही सत्योक्ती या ठिकाणी प्रत्यक्षात अवतरली आहे. कैलास सागर शिवपार्वती बसलेले असून रावण खालच्या बाजूने कैलास पर्वत उचलून हलवितो आहे. अशा शिल्पांच्या येथील आकलनामुळे या लेण्याला कैलास लेणी असे म्हणले जाते. चाळीस हजार टन दगड काढला गेला. पहिला भाग त्याच्या बांधकामासाठी वेगळे करण्यात आला आणि नंतर हा पर्वत भाग आतून कापला गेला आणि नव्वद फूट उंच बांधण्यात आले. मंदिर बाहेरील बाजूने मूर्तींचे भरलेले आहे. या मंदिराची महल तीन बाजूच्या वर होती, जी मंदिराच्या वरच्या भागाला जोडलेली होती. आता हे पूल पडले आहे. खुल्या मंडपात समोर नदी आणि विशाल हत्ती आणि स्तंभ आहेत. हे काम भारतीय स्थापत्यशास्त्र कौशल्याचा एक अद्भुत नमुना आहे. अतिशय सुंदर असे कोरलेले हत्ती, विविध खांब आणि त्या खांबासमोरील विविध दैवतांच्या कोरलेल्या मूर्त्या अतिशय सुंदर प्रकारे त्या काळात कशा कोरल्या असतील. भारतीय संस्कृती ही किती सुंदर आणि किती विद्वान आहे यावरून कळते. विकास हटकर हा आलेला आहे माझा मित्र. आता आम्ही चाललेलो आहोत वरच्या दिशेने. पाचव्या ते दहाव्या शतकाच्या कालखंडात निर्माण झालेल्या या लेणीतील प्रसिद्ध अशा कैलास मंदिराची निर्मिती राष्ट्रकूट राजा कृष्ण प्रथम यांच्या काळात झालेली आहे.
बाबा चल ना वरती, वरती जाऊ. वरी भूत बंगला असतोय लेण्यामध्ये. नगाच्या आतमध्ये म्हणलं मी.
दही कुठे आहेत काय?
भाई तो भाई तो
चलो मग एका.
तर कैलास मंदिराच्या शिल्पकला ह्या पाहून झालेल्या आहेत. तर आम्ही आता पुढील लेण्या पाहण्यासाठी निघत आहोत. कैलास लेणीच्या बाहेर आम्ही निघत आहोत.
तर आता आम्ही चाललेलो आहोत पुढची लेणी पाहण्यासाठी. ब्रिजवरून आम्ही निघलेलो आहोत पुढची लेणी पाहण्यासाठी व पुढच्या दिशेने खूप सुंदर अशा श्री गणेशाची मूर्ती आहे मोदक खात असताना.
हो.
सर, तुम्हाला एलोरा लेणी या ठिकाणी येऊन कसं वाटत आहे व काय तुमची फिलिंग?
एकदम छान वाटत आहे. एकदम मन शांत झालेलं आहे अशा शांत ठिकाणी येऊन. पहिल्यांदा मी या ठिकाणी आले औरंगाबादला.
मी पण पहिल्यांदाच या ठिकाणी अ, एलोरा लेणी या ठिकाणी भेट दिलेली आहे पहिल्यांदाच आणि खूप मस्त वाटतं या ठिकाणी येऊन. तर गाईज, तुम्ही पण या या ठिकाणी, खूप मस्त आहे या ठिकाणी. हो का.
या लेणीमध्ये शिवलिंग व श्री गणेशाची मूर्ती व देवीची मूर्ती कोरलेली आहे. विविध देवदेवतांचे, Hindu देवदेवतांचे मूर्त्या कोरलेल्या आहेत या लेणीमध्ये. खूप सुंदर अशी कलाकृती. खांबावरील या खूप सुंदर मूर्त्या व ही आहे श्री गणेशाची मूर्ती मोदक खात असताना. ही आहे देवीची मूर्ती, अतिशय सुंदर.
हा लेणी समूह व्यापारी मार्गावर असल्याने तत्कालीन समाजाच्या दृष्टीपथात राहिला. राजघराण्यातील व्यक्ती तसेच उत्साही अभ्यासू प्रवासी यांनी या लेण्याची दिलेल्या भेटीची नोंद सापडते. दहाव्या शतकात अरबी प्रवासी अल्मसउदी याने येथे भेट दिली आहे. बहामनी सुलतान गंगू याने येथे येथे आपला तळ ठोकला आणि ही लेणी पाहिली असाही संदर्भ आढळतो. फिरिस्टा मालेट यासारख्या परदेशी प्रवासी अभ्यासकांनी येथे भेट दिल्याचे दिसते. ही लेणी काही काळ हैदराबादच्या निजामांच्या नियंत्रणात होती. एकोणीसव्या शतकात भारतात ब्रिटिश राजवट असताना वेरूळ दुर्लक्षित होते. आक्रमकामुळे किंवा काळाच्या आघोत मूर्तीचेही नुकसान झाले होते. ब्रिटिशांनी दुरुस्तीचे थोडेफार प्रयत्न केले. तथापि स्वातंत्र्यप्राप्तीनंतर एकोणीसशे साठच्या दशकात या लेणीची काळजी घेण्याचा प्रयत्न सुरू झाला. या काळात अजिंठा वेरूळचा लेण्यांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाची पर्यटन स्थळे म्हणून प्रसार सुरू झाला. शिवलिंगाकडे तोंड करून असलेले हे नंदी अतिशय उंच आणि अतिशय भव्य असा हा नंदी शिवलिंगाकडे तोंड करून बसलेला आणि समोरच या लेणीमध्ये शिवलिंग आहे आणि विविध देवदेवतांचे कोरलेल्या मूर्त्या आहेत. अतिशय सुंदर अशा दर्जाच्या कोरलेल्या मूर्त्या आणि खांबावरील हे अतिशय सुंदर असे कोरीव काम, येथे दिलेली माहिती, विविध देवतागणांच्या एक साथ असणाऱ्या ह्या मूर्ती अतिशय सुंदर व असुरांच्या मूर्त्या या दैवतांना वंदना करताना व प्रणाम करत असताना च्या कोरलेल्या मूर्त्या व पूर्ण देवगण हे जमलेले आहे. अशा सुंदर कलाकृती व दैवी ह्यांची कोरलेली मूर्ती, ब्रह्मा विष्णू महेश यासारख्या दैवदैवांच्या कोरलेल्या मूर्त्या.
हे आहे शिवलिंग, अतिशय सुंदर आणि कोरीव कामाने केलेले शिवलिंग. तर शिवलिंग पाहिल्यानंतर आम्ही आता वळालेलो आहोत पुढच्या लेणीच्या दिशेने. विकास भाऊ हे पुढे आम्हाला वाट दाखवत आहेत. माझा भाऊ पण पुढे पुढे जात आहे. तर आम्ही पोहोचलेलो आहोत पुढच्या लेणीला. या लेणीमध्ये ही शिवलिंग आणि आजूबाजूला देवदेवतांचे मूर्त्या. आणि आता आम्ही अजून पुढच्या लेणीच्या दिशेने वळलेलो आहोत. या लेणीमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही दैवतांचे मूर्त्या कोरलेल्या आहेत. यापुढील लेणी ही खूप मोठ्या प्रमाणात बनवण्यात आलेली आहे व विविध खांब अतिशय सुंदर अशी ही लेणी बनवण्यात आलेली आहे. या लेणीमध्ये मेंढकाची मूर्ती व कासवाची मूर्ती खूप मस्तपैकी कोरलेली आहे आणि ही आहे दैवी, विविध हातांनी शस्त्र प्रदान केलेले मूर्ती व विविध दैवत त्याखालील. तर लेणीला जेवढं कव्हर करता येईल तेवढं आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न केला व खूप सुंदर अशी ही आश्चर्यचकित करणारी ही लेणी, वेरूळची लेणी अतिशय सुंदर व उभा डोंगर कापून निर्माण करण्यात आलेली वेरूळची लेणी ही खूप सुंदर आणि मस्त आहे. ही तर आम्ही आता चाललेलो आहोत घरच्या दिशेने. तर ब्लॉगला जेवढं कव्हर करता येईल तेवढं आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आजचा ब्लॉग हा आमचा कंप्लीट झालेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तोपर्यंत खात राहा, पेत राहा, आनंदित राहा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.